माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सातव्या तिथीला रथसप्तमी असं म्हणतात, सूर्यसप्तमी असं म्हणतात, आरोग्य सप्तमी असंही म्हटलं जातं. तर मित्रांनो, पंचवीस जानेवारी वार रविवार येतोय आणि या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. भगवान सूर्य आपल्याला आरोग्य, प्रकाश, धनसंपदा आणि पुत्ररत्न आपल्याला मिळतं असं वरदान देतो भगवान सूर्य. सूर्याचं उत्तरायण झाल्यानंतर की जो दिव्य प्रकाश मिळतो त्या ठिकाणी, आणि तो दिव्य प्रकाश प्राप्त करण्यासाठी ही रथसप्तमी साजरी केली जाते. एवढंच नाही तर याच दिवशी ऋषी कश्यप आणि माता अदिती यांच्या संयोगातून भगवान सूर्याचा जन्म झाला आणि हे अखंड विश्व प्रकाशात आलं. आणि हा सूर्याचा जन्मदिवस म्हणजे रथसप्तमी. तर मित्रांनो, रथसप्तमी का बरं म्हटलं जातं? भगवान सूर्याचा जन्म झाल्यानंतर भगवान सूर्यदेवाचा जो रथ आहे या रथाला सात अश्व जुंपले होते, म्हणजे सात घोडे. आणि या दिवसापासून हे सात घोडे अविरतपणे धावत आहेत भगवान सूर्यदेवाला घेऊन, म्हणून तर या दिवसाला रथसप्तमी म्हटलं जातं. तर मित्रांनो, रथसप्तमी हा दिवस अतिशय महत्वाचा आहे. उत्तम प्रकारे जीवन जगण्यासाठी सूर्यदेवाकडून आपल्याला या ठिकाणी बघा ऊर्जा मिळते. दररोज तर मिळते, परंतु या दिवशी उत्तरायणातली जी ऊर्जा आहे ती फार महत्वाची. जो कोणी सूर्यदेवाची भक्ती करील त्याला आरोग्य प्राप्त होतं, ज्याला पुत्र नाही त्याला पुत्र प्राप्ती होतो. असा हा दिवस आहे बघा, इतका महत्वाचा. आणि मित्रांनो, या रथसप्तमीबद्दल छोट्याशा दोन कथा आपण ऐकणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आपण पहा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेवटी कमेंट ओम सूर्यनारायण नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. Marathi मोटिवेशन हिस्ट्री चॅनलमध्ये अगदी हृदयापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, सुंदर अशी कथा आहे, लक्षात घ्या. कितीही करोडो रुपये संपत्ती असली, जर पुत्र नसेल आपल्याला, पुत्र सुखच नसेल तर जीवन जगण्यास व्यर्थ वाटतं बघा. तर मित्रांनो, अशीच एक कथा आहे, ही पूर्व काळातील कथा आहे. एक राजा होता, राज्य फार मोठं होतं, धनसंपत्ती भरपूर, परंतु या राजाला पुत्ररत्न नव्हतं, राजाला उत्तराधिकारीच नाही. त्यामुळे राजा फार दुःखी होता. तो देवी देवतांची पूजा करत होता, ऋषी मुनींनी सांगितल्याप्रमाणे तो सर्व करायचा, परंतु त्याला पुत्ररत्न प्राप्त होत नव्हतं. आणि तो देवाकडे दररोज प्रार्थना करायचा की देवा, माझी इच्छा पूर्ण कर, मला पुत्र होऊ दे. दान धर्म भरपूर करायचा आणि शेवटी भगवंताच्या कृपेनं त्याला एक पुत्र प्राप्त झाला. राजाला फार मोठा आनंद झाला, गगनात मावेनासा आनंद झाला. आता हळूहळू निसर्ग नियमानं हा मुलगा मोठा झाला आणि हा राजाचा मुलगा मोठा झाल्यानंतर याला भयानक आजार घडला, म्हणजे आजार झाला या राजाच्या मुलाला. अनेक उपचार केले त्याने बघा, काले मोठमोठे वैद्य, राजाच्या मुलाला उपचार केले वैद्य लोकांनी. फार मोठी बक्षीस दिले राजाने की जो कोणी माझ्या मुलाला बरं करील त्याला मागेल तेवढी धनसंपत्ती. परंतु राजाच्या मुलाचा आजारच बरा होत नव्हता आणि राजा फार दुःखी झाला, कारण एकुलता एक मुलगा आणि तो सुद्धा भयंकर आजारी. राजाला काही कळेना आणि राजा एके दिवशी एका संतांच्याकडे गेला आणि आपला हा सगळा प्रकार सांगितला. संतांना सांगितलं, सगळी धनसंपत्ती मी वाटून देईल, राज्य देईल, पण माझा मुलगा बरा होईल असा मला उपाय सांगा. आणि त्यावेळेला हा माघ महिना जवळ आलेला होता आणि या संतांनी या राजाला सांगितलं, राजा, माघ महिन्यातली जी सप्तमी आहे तिला रथसप्तमी म्हणतात आणि या रथसप्तमी दिवशी तू व्रत कर आणि सूर्यदेवाची उपासना कर, नतमस्तक हो सूर्यदेवाच्या पायाशी, सूर्यदेवाच्या कृपेनेच तुझा मुलगा बरा होईल. आता राजाने हे सगळं ऐकलं आणि जवळच दोन चार दिवसातच रथसप्तमी होती. राजा लवकर उठला आणि राजानं विधिवत आधी आंघोळ वगैरे करून सूर्यदेवाची त्या ठिकाणी उपासना केली, अगदी विश्वासानं पूजा अर्चा सगळी केली. आणि काय चमत्कार, सूर्यदेवाच्या ताकदीनं, या व्रताच्या प्रभावानं हा राजाचा मुलगा भयंकर अशा आजारातून तो बरा झाला. म्हणजे विचार करा, सूर्यदेवाची फार मोठी ताकद आहे, लक्षात घ्या. अखंड या विश्वाला आरोग्य देण्याचं काम सूर्यदेव हे करत असतात. आता सुंदर अशी दुसरी कथा आपण छोटीशी ऐकणार आहोत की सूर्यदेवाचं पूजन केल्यानं आरोग्य तर मिळतं, परंतु पुण्य सुद्धा प्राप्त होतं, लक्षात घ्या. एका गावामध्ये एक महिला असते. आता ही महिला फार स्वार्थी असते. जीवनभर तिने कुणालाही दान दिलेलं नसतं बघा, अजिबात दान नाही, देवाची पूजा नाही, काय नाही. परंतु ज्या वेळेला ही महिला वयस्कर झाली, तिला आठवू लागलं की आपण जीवनामध्ये काहीच केलं नाही, देवाचंही आपण नाव घेतलं नाही, कधी दान धर्म केला नाही, तिची चूक तिला कळाली बघा. आणि शेवटी ती वशिष्ठ ऋषींच्याकडे गेली, नतमस्तक झाली पायाशी. म्हणले, ऋषी महाराज, माझ्या जीवनामध्ये मी कुठलंही पुण्य केलं नाही, दान धर्म केला नाही आणि त्यामुळे मला फार वाईट वाटते. आता थोडेसे दिवस माझे बाकी आहेत आणि माझी चूक मला कळाली आणि मला आता पुण्य मिळावं यासाठी मी काय करावं? आणि त्यावेळी वशिष्ठ ऋषींनी सांगितलं की माघ महिन्यातली जी सप्तमी तिला रथसप्तमी म्हणतात, तो दिवस आता जवळ आलाय आणि या रथसप्तमीच्या दिवशी तू लवकर उठ आणि सूर्यदेवाचं तू मनापासून अगदी पूजन कर. लवकर उठून आंघोळ वगैरे करून सूर्यदेवाचं पूजन अगदी मनापासून कर आणि केवळ सूर्यदेवच तुला वाचवू शकतात आणि पुण्य देऊ शकतात. आता या महिलेने बघा विश्वासानं ऐकलं वशिष्ठ ऋषींचं आणि या रथसप्तमीच्या दिवशी लवकर उठली, स्नान वगैरे करून सूर्यदेवाचं पूजन केलं अगदी मनापासून, सूर्यदेवाला पाणी अर्पण केलं विश्वासानं आणि त्या महिलेला त्या ठिकाणी बघा पुण्य प्राप्त झालं. कसं झालं पुढं पहा, निसर्ग नियमाने या महिलेचा मृत्यू पुढं झाला आणि मृत्यू झाल्यानंतर यमराजानं पुण्य आणि पापाची ज्यावेळेला मोजमाप केली आणि त्यावेळी चित्रगुप्तानं त्या ठिकाणी सांगितले, हे सगळं मोजमाप झाल्यानंतर की हिच्याकडं पुण्य आहे या महिलेकडं, कारण ही ताकद होती रथसप्तमीच्या व्रताची, भगवान सूर्याची पूजा केल्यानं ती, त्यामुळे त्या महिला बघा एवढं पुण्य मिळालं आणि त्या ठिकाणी स्वर्गलोकामध्ये जागा त्या महिलेला मिळाली. तर मित्रांनो, ही सगळी जी ताकद आहे ही सूर्य देवाच्या पूजेची. आपल्या हिंदू धर्माप्रमाणे विश्वास ठेवायचा आपण ह्या गोष्टीवरती. आणि येणारा जो रविवार आहे, पंचवीस जानेवारी वार रविवार येतोय, या दिवशी लवकर उठायचं, स्नान वगैरे करायचं आणि भगवान सूर्यनारायणाची पूजा करायची. आपण तर पाहतो की याच्या अगोदर सहा दिवस याच्या अगोदरचे म्हणजे आपल्या घरातल्या ज्या महिला आहेत ते सूर्यनारायणाचे उपवास करतात आणि सातव्या दिवशी हे व्रत पूर्ण पूर्णत्वात जातं. परंतु हे जर व्रत नाही नसेल आपण केलं सहा दिवस अगोदर, तर एक संधी आपल्याला रथसप्तमीच्या हा शेवटचा दिवस आहे बघा. लवकर उठायचं, स्नान वगैरे करून भगवान सूर्यनारायणाला त्या ठिकाणी आपण पाणी द्यायचं, पूजन सुंदररित्या करायचं विश्वासानं अगदी. भगवान सूर्यनारायण आपली इच्छा सगळी पूर्ण करतील बघा. आरोग्य प्राप्त होईल आपल्याला, धनसंपत्ती प्राप्त होईल आणि पुण्य एवढं मिळेल की स्वर्गात आपल्याला जागा मिळेल. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, सूर्यनारायणाला आपण दररोज जरी पाणी दिलं ना तरी सुद्धा जीवन जगण्यासाठी एक ऊर्जा मिळते. आणि सूर्यनारायणाला पाणी देण्याचा दिवस म्हणजे सुरुवात करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी. लक्षात घ्या, तुम्ही रथसप्तमीच्या दिवसापासून सूर्यनारायणाला दररोज आपण पाणी देण्यास सुरुवात करायची विश्वासानं, कारण विश्वासाशिवाय कुठलीच गोष्ट शक्य नाही, विश्वास असेल तरच शक्य. म्हणून रथसप्तमीची सुंदर अशी माहिती आपल्याला जर आवडली असेल तर आम्हाला विश्वासानं ओम सूर्य नारायण नमः अशी कमेंट जरूर द्या आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.